नवर्‍याच्या डब्याला झटपट होणारी भाजी अशी मी तुम्हाला आज दाखवते. शिजवून घेतलेलं हे मूग आहे. आता मी 4-5 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेते. आता तुम्ही बघू शकता मी किती बारीक करून घेतलंय. मध्यम आकारचा मी कांदा बारीक चिरून घेते. तुम्ही पाहू शकता मी किती बारीक चिरून घेतलाय. गॅसवर आता कढई तापायला ठेवते. कढईत तेल टाकून घेते. ठेचलेला लसूण आता तेलात टाकते. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. आता चांगलं मिक्स करूया. कांदा लवकर भाजण्यासाठी मी यात थोडंसं मीठ टाकून घेते. मीठ टाकल्यानं कांदा लवकर भाजतो, टाइम लागत नाही. आता याला छानसा असा लाल कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. माझ्या नवऱ्याला ना टमाटा आवडतच नाही म्हणून मी टाकलंच नाही. तुम्ही टाकू शकता तुम्हाला आवडत असेल तर. 3 चमचे मी लाल तिखट टाकून घेते. हे हळद. आता हे चांगलं हलवून घेते. हे उकडून घेतलेले मूग टाकते मी यात. हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकते. मसाला चांगला शिजून निघतो यामुळे.
मंद आचेवर मी 5 मिनिटं झाकून ठेवून शिजवून घेते अजून. आता मी चेक करून घेते. अजून थोडंसं पाणी आहे, त्याच्यामुळे मी अजून एकदा झाकून ठेवते. अजून 5 मिनिटं मी झाकून ठेवते. चला बघूया भाजी शिजली का नाही. तुम्ही पाहू शकता कसली मस्त भाजी शिजलेली आहे. चला मी आता डबा भरते. अशाच रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबा.